कुठे आहे? राजा बोलला आम्ही कुठे काय बोलतो नाही. कोणी सांगितलं तुम्हाला? ऋतुपर्ण आला ना विचारायला, कोण भाऊ तिथे राहिला, कुठे शाळेत, अश्वशाळेत कोण राहिला? तो सारथी म्हणजे कोण? नळ. आणि राजा कुठे आणला बेटा राजाला? तेव्हा तो बोलला तुमचा सारथी कुठे आहे? अश्वशाळेत. लगेच दासीला पाठवलं कुणी? दमयंतीने, बघ तो सारथी.
तुला माहिती असते.
दासी गेली त्या अश्वशाळेत, पाहिलं पण काळा ना, कसं आहे सगळं वागणं वगैरे म्हणजे नळासारखं दिसतंय पण काळा दिसतंय.
तिची हा. सेम सारखं.
आयडिया करा, दोन पोरांना घेऊन जा. कोण पोरं?
इंद्रायणी
ती दासीच्या दोन पोरांना घेऊन गेली. पोरांना पाहिल्यावर याच्या डोळ्यातून एकदम काय आले, अश्रू आले. कोणाला? नळ राजाला.
नल.
आपली पोरं ओळखली, शेवटी मीच आपलं कोण पोटाशी धरलं. ती विचार दासी विचार, का हो यांना पाहुणारे रडला? ना हो, माझी पण अशी दोन मुलं होती, ती कुठे आहे? तिने ओळखलं की हा काय आहे.
नलच आहे.
आणि मग बाकी संपूर्ण स्वतः आपल्या वडिलांना विचारलं, मी जाऊ का कोणाला भेटायला? कुठे? अश्वशाळेत. बरोबर आहे की नाही? राजाने आज्ञा दिली आणि तिला पाहिल्याबरोबर ओळखलं की हा कोण आहे.
नल.
आणि त्यावेळेला आकाशवाणी झाली, कविराजाने सांगितलं काय की आता बाबा तू आपलं बनपण काय कर, प्रकट कर. आणि मग त्यांनी ते वस्त्र होतं की नाही दिलेलं कुणी कुणी नागाने ते बोललं आणि ते वस्त्र घातल्यावर नळ राजा प्रकट झाला.
ते घातलं. क्रोध झाला.
ऋतुपर्ण राजा लाजला, ह्या नळ राजा म्हणजे एवढा देशाचा मोठा सुपर्ण, त्याला आपण काय बनवलं?
आणि सारथी
सारथी बनवला.
तो लगेच आला आणि त्याला शरणाबंध पडला, आम्हाला काय करा, क्षमा करा.
माफ करा.
जसं आपण म्हणतो ना शनिवारच्या कथेमध्ये विक्रम राजा वगैरे, तसं चुकून मग
चुकून जायचं.
चुकून जा.
सगळे आनंदी आनंद होतो. मग नळ आणि दमयंतीचं काय होतं, मोठ्या आनंदाने परत एकदा वस्त्र अलंकार सगळ्यांना वगैरे देतात. नल आणि दमयंती कथा राम आपला धर्मराजाला कोण सांगतायत?
संपली.
नारद मुनी. तुझ्यापेक्षाही त्याने खूप दुःख भोगलं, दुःख अगदी भोगावं लागतं, नंतर परत सुख.
भोगलं.
मिळते.
रात्र येते नंतर उजाडतो, उजाडल्यानंतर परत रात्र, कुठलंही सुख कायम राहत नाही. अशा प्रकारे नळ दमयंती आणि हे जे व्याख्यान कोण ऐकतील त्याला कलीची बाधा.
चक्र.
होणार नाही.
आपण ऐकलं ना पूर्णपणे, तर आपल्याला कलीची बाधा नाही झाली तरी आपल्याला जास्त त्रास देणार नाही.
आपल्याला बाधा नाही.
बृहस्र नामक ऋषी त्याने ही कथा सांगितली धर्माची, म्हणे तू स्वराज्य पावशी नैषधायसे मागुत्यानी. बृहत्र रागाने अक्षय पायी धर्मास शिकवले सर्वई, म्हणे आता गजपुरा जाई जिंकून घेई राज्य. पांडवप्रताप ग्रंथ विशेष त्यातही नलोपाख्यान सुरस, ऐकता संतुष्ट होय मानस, आसमास पुण्य जोडे. ब्रह्मानंद श्रीधर पंडितास विनी जोडून कर, नलो.
व्याख्यान वारंवार श्रवण करा जरी. सुरस पांडव प्रताप ग्रंथ वन पर्व व्यास भारत त्यातील सारांश यथार्थ 25 प्रतीने. स्वस्ती श्री पांडव प्रताप ग्रंथ वर्ण पर्व टीका श्रीधर सुत प्रवचव्याने धर्माप्रत नलोपाख्यान प्रतीने. इति श्री पांडव प्रतापे 25 अध्याय. श्री कृष्ण अर्पणस्तु. बोला पुंडलिक
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
कळली कथा? 26वा. श्री गणेशाय नमः. जन्मेजयास म्हणे वैशंपायन ऐक वन पर्वी ते रहस्य पूर्ण झालिया नलोपाख्यान पुढे कथन ऐकत. सिंहालोके करून मागील ऐक अनुसंधान अमरावती अर्जुन चक्रे राबिला ती प्रीती राहिला 5 संवत्सर पार्थास आठवणी युधिष्ठिर खंती करिता पार स्नेह समुद्र उचंबळला. भीम नकुल सहदेव जान पाचाळी खंती करी रात्रंदिन केदवा धनंजयाचे वदन दृष्ट्या मी विलोकून. दीपावन जैसे सदन की नासिका उचुनी जैसे वदन प्राणाविन कलेवर पूर्ण पार्थाविन तैसे आम्ही. तो इंद्रपदावणे तुशी लोमश येऊन भेटला धर्मास म्हणे किरीटी आहे अमरावतीस सुखे सत्वर येईल. परी धर्मा एक वचन फाल्गुने सांगितले तुझ लागून तपाने तीर्थाटन अत्यादर करावे. समुद्रवले अंतसी तीर्थ म्या दोन वेळा केले समस्त तुझे श्रीमत सांगात तरी करवीन यथाविधी. ऐकून संतोषला धर्म म्हणे माझे भाग्य परम तुझे संगती सुगम तीर्थयात्रा सर्वत. पावन उत्तम सुमूर्त बंधू द्रौपदी समवेत धर्म तीर्थयाश्रय चलितत लोमश ऋषी सांगात. प्रज्ञा आणि प्रजा आणि ब्राह्मण सहवासी धर्माचे पूर्ण त्याप्रती पांडुनंदन विनविता झाला केशी. तुम्ही जावे गजपुराप्रती अथवा रावे चक्रप्रस्थी की पांचालपुरी करावी वस्ती की द्वारकेस रावे सुखेस. जरी असेल पुण्य गाठी सद्भूत आणि शरीरी शक्तिमंत तरी तितके तीर्थयात्रे करा त्वरित वासना गुप्त करून. लोक धर्माज्ञे करून स्थळी स्थळी राहिले जाऊन त्यामध्ये गोकुल ब्राह्मण समाधान साधून. तराजकर म्हणते धर्माशी तुझी शक्तिवंत ते जोराशी सांभाळून न्यावे आम्हाशी कठीण स्थळी वाचून. भीम म्हणे मी तुमचा दास असता भय नाही तुम्हास तुमचीच सेवा निर्दोष यावनेश पूर्ण.
समागमे ऋषी लोमश तीर्थे दाखवित जात धर्मास वन पर्वी स्वामी वेदवास तीर्थे अपार. अजात शत्रू धर्मराज तीर्थे करीत जात तेजपुंज सवे वृकोदर माद्री तनुज महावीर प्रतापी. सकल प्रमदांची स्वामिनी पद्मजात जनकाची भगिनी ते सर्वे हंसगामिनी शरण झाली संकट. सवे धर्म पुरोहित लोमेशे सकल तीर्थ दाखवित समागमे विप्र असंख्यात शापानुग्रह समर्थ जे. तो समंगा नामे नदी देख वाटेस लागली अकस्मात लोमेश धर्म सांगत तीर्थविधी करा येते. पूर्वीचे नाम मधुदिला जाण आता समंगा म्हणते ऋषीजन. धर्म म्हणे काय कारण समंगा नाम पडावया. लोमेश म्हणे ऐक कथा पवित्र जनक नृपे मांडिले दीर्घ सत्र तेथे ऋषी मिळाले अपार अपर सूर्य शास्त्र दृष्टी. तो बंदी वरुण सूतपुत्र गौतम शिष्य पडला न्यायशास्त्र त्यास रसनायके पाठविले सत्वर विप्रानी यागात. तो परमवादक दुष्ट दुर्जन जनकासी भेटला येऊन त्याची विद्या देखून कृष्ण मिथिलादीप संतोषला. म्हणे तू करशी ते प्रमाण आमचा याग झाला पूर्ण. वादी जिंकोण हे ब्राह्मण जाई देऊन वरुण सत्र. आधीच वादक सबळ.